बघा बालमित्रांनो, आज आपण आजीबद्दल एक गाणं या ठिकाणी म्हणणार आहोत, कृतीयुक्त गाणं. सगळ्यांना आजी माहीत आहे? बघा, आज आपण या ठिकाणी गाणं म्हणत आहोत. रेडी? बघा, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीनं कापला कांदा ग बाई, कांदा ग. आजीनं कापला कांदा ग बाई, कांदा ग. म्हणा. मामा आमचा बांगा ग, बांगा ग. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीनं कापली भेंडी ग, भेंडी ग. आजीनं कापली भेंडी ग, भेंडी ग. दाद्याला आमच्या शेंडी ग, शेंडी ग. दादाला आमच्या शेंडी ग, शेंडी ग. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीनं कापला कोंबडा ग, कोंबडा ग. मामा आमचा लंगडा ग, लंगडा ग. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीनं केल्या चकल्या ग, चकल्या ग. आजीनं केल्या चकल्या ग, चकल्या ग. मामा आमचा टकल्या ग, टकल्या ग. मामा आमचा टकल्या ग, टकल्या ग. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. Thank you.